चिकोडी तालुक्यातील येडूर कल्लोळ दरम्यान कृष्णा नदीवर राज्य सरकारच्या लघु पाटबंधारे विभागामार्फत पस्तीस कोटी रुपये निधी मंजूर करून पुलवजा बंधारा निर्मितीचे काम खासदार प्रकाश हुकेरी व आमदार गणेश हुकेरी यांच्या प्रयत्नातून सदर पुलाचे काम पूर्णत्वास आले असून लवकर खासदार प्रकाश हुकेरी व आमदार गणेश हुकेरी यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या व इतर मंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांना आमंत्रित करून लवकर सदर पूल वजा बंधारा लोकार्पण करण्यात येणार असल्याची माहिती एडूर ग्रामपंचायत अध्यक्षा संतोषी मच्छिंद्र धनगर यांनी दिली एडूर ग्रामपंचायतमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली एडूर तालुका चिकोडी येथील कृष्णा नदीवर जुना पूल वजा बंधारा कमकुवत झाला होता तसेच कृष्णा नदीला सातत्याने दोन हजार पाच ते दोन हजार एकवीस सालात तीन वेळा महापुरात सदर पुलवजा बंधारा कोसळून गेल्याने येडूर परिसरातील शेतकरी व प्रवासधारकांना अन्य मार्गाने प्रवास करावा लागत होता त्यामुळे वेळ व प्रवास खर्चाचा भुर्दंड नागरिकांना सहन करावा लागत होता त्याचबरोबर उन्हाळ्यात शेतीसाठी पाण्याची टंचाईला सामोरे जावे लागत होते त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन खासदार प्रकाश हुकेरी आमदार गणेश हुकेरी आणि शासन दरबारी या कामासाठी पाठपुरावा करून निधी मंजूर करून सदर नवीन पूल वजा बंधारा निर्माण करणाऱ्यांबरोबर गावातील अनेक विकास कामांना निधी देऊन सर्वांगीण विकासासाठी निधी दिल्याबद्दल आभार मानले यावेळी सुरेश कागवाडे महेश कागवाडे डॉक्टर राजू चव्हाण शिवानंद खरोशी लक्ष्मण अमनगी सुबोध जोशी पोपट नरवाडे तमन्ना खरोशी यासिन नदाब विनोद कागवाडे विजय जाधव रमेश वंटमुरे मच्छिंद्र धनगर अजित किल्लेदार विठ्ठल येळवंत आदी मान्यवर उपस्थित होते एस बी न्यूजसाठी इंगळेहून राजू कोळी आम्ही जमलेला आहोत म्हणजे बऱ्याच वर्षापासून पूर्वी जुना जुना बंधारा होता या ठिकाणी तर त्या जुन्या बंधाऱ्यापासून बरेच काही त्याचं नुकसान होऊन तो काहीतरी डॅमेज झाला पडला आणि त्यानंतर आमच्या भागातील सर्वांनी प्रकाश अण्णा हुक्केरी आणि सन्मानिनी गणेशांना हुक्केरी यांच्याकडे जाऊन एक मागणी केली की आमच्याकडे हा बंधारा आता पूर्ण निकाम झालेला आहे आणि आपण त्यासाठी काहीतरी प्रयत्न करून आम्हाला नवीन बंधारा निर्माण करून द्यावा अशी आम्ही मागणी केली त्यांच्याकडे के आणि लगेचच त्यांनी ती मागणी उचलून धरून सरकारन सरकारकडून जवळजवळ बत्तीस कोटीचं अनुदान मंजूर करून या ठिकाणी लगेचच कामाला सुरुवात केली यामुळे काय होतं की जवळजवळ मला वाटतं की शेजारच्या राज्यातील राजापूर बंधाऱ्यापासून आमच्या येडूड यदूरा, येडूर आणि कल्लोळ इथे इथंपर्यंत दोन्ही गावच्या दोन्ही काठच्या शेतकऱ्यांना याचा भरपूर उपयोग होणार आहे जवळजवळ द दो, दोन टी एम सी पाणी या ठिकाणी क्षमतेचं हे धरण आहे आणि उन्हाळ्यात खरोखर ज्या जी पाण्याची टंचाई या शेतकऱ्यांना होत होती ती आता जवळजवळ ती संपुष्टात आलेली आहे आणि ती भागणार आहे त्याचप्रमाणे आमच्या इथं सुप्रसिद्ध देवस्थान येडूर वीरभद्रेश्वर या ठिकाणी बरेच लोक कर्नाटकातून जवळजवळ मला वाटते बेळगावपासून इथंपर्यंत येतात आणि त्यांना हा मधला रस्ता एक अतिशय चांगला एक मार्ग आहे आणि त्यामुळे त्यांचा प्रवाससुद्धा कमी होणार आहे आणि त्यांचा वेळसुद्धा वाचणार आहे त्यासाठी आमच्या भगिनीने सांगितल्याप्रमाणे येथील बऱ्याच शेतकरी असू दे शेतकरी बंधू असू देत किंवा लहान सहान व्यापारी आणि बऱ्याच काही कौटुंबिक कामासाठी जाण्या येण्यासाठी या बंधाऱ्याचा उपयोग होतो आणि जास्तीत जास्त करून दोन्ही दोन्ही भागाच्या शेतकऱ्यांना याचा भरपूर लाभ मिळणार आहे आणि प्रकाशांना हुकेरी आणि गणेशांना हुकेरी यांनी ब अतोनात प्रयत्न करून हा बंधारा या ठिकाणी निर्माण केलेला आहे आणि मला वाटते दोन्हीकडे आणि आमची एक मागणी अशी आहे की दोन्हीकडे कमान करून अतिशय जड वाहनांना हा प्रवेश बंद करावा कारण बऱ्याच वर्षापासून आम्ही बघतो जड वाहनं जाऊन बरेच बंधारे निकामी होतात आणि त्यामुळे दोन्हीकडे कर कमानी करून किंवा त्या त्यासाठी त्याच काही बंधन करून या ठिकाणी जड वाहनांना प्रवेश बंद करावा आणि हलके वाहनं आणि मोटरसायकल वगैरे अशा वाहनांना प्रवेश द्यावा अशी त्या ठिकाणी विनंती करतो आणि हे काम अतिशय जलद गतीने आणि अतिशय काम चांगल्या पद्धतीने झालेलं आहे आणि हे काम अतिशय उत्कृष्ट दर्जा या ठिकाणी आम्ही ब बऱ्याच वेळेला येऊन पाहणी केली दर्जा पण चांगला आहे कामाचा क्वांटिटी आणि क्वालिटी म्हणतात ती दोन्ही पण चांगले आहे आणि त्यासाठी प्रकाशांना हुकेरी आणि गणेशांना हुकेरी यांचे आम्ही आम येडूर ग्रामपंचायत आणि आसपासच्या सर्व शेतकरी आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आम्ही पूर्ण आभार आभार मानतो आणि धन्यवाद देतो थँक्यू काहीतरी नमस्कार सर्वांना मी संतोषी मच्छिंद्र धनकर ग्रामपंचायत अध्यक्ष येडूर मी अध्यक्ष होण्याचं यश सर्वात मोठं यश म्हणजे प्रकाशांना हुकेरी आणि गणेशांना हुकेरी हे आहेत आमचे भाग्यदे ते आहेत आणि त्यांना मी नमस्कार करून मी एक दोन चार शब्द बोलण्यास सुरुवात करते खरं तर गणेशांना आणि प्रकाशांनानी आमच्या येडूर येडूरवाडी आणि जुने येडू या तिन्ही गावामध्ये भरपूर विकास कमी केलेले आहेत त्यांनी आमचं गावचा सर्वांगीण विकास केलेला आहे पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आमच्या कल्लोळ येडू मार्ग नदीवर कृष्णा नदीवर जाणारा मा मार्ग आहे तो धरणाचा तो धरण त्यांनी तयार करण्यासाठी एक बत्तीस कोटी रुपयांची बत्तीस कोटी रुपये मंजूर करून दिलेले आहेत आणि हे लोकर हे पूल लवकरात लवकर पूर्णत्स देणार आहे गेल्या काही दिवस काही वर्षांपूर्वी दोन तीन वर्षाच्या पाठीमुख हे ब्रिज हे पूल तुटल्यामुळं लोकांना याची खूप गैरसोय होत होती लोकांना वाहतूक बंद झाली होती रस्ता बंद झाल्यामुळं लोकां लोकांना खूप गैरसोय होत होती परंतु आता काही दिव दिवसामध्येच हे पूल चालू होणार आहे आणि याचा लोकांना गावकऱ्यांना आणि शिक्षक वर्गांना नोकसॉफ लोकांना तसेच व्यावसायिकांना आठवडी बाजार विक्रेत्यांना सर्वांना याचा खूप लाभ होणार आहे खूप म्हणजे फायदा सोयीस्कर होणार आहे ही आणि त्याचप्रमाणे आम्हाला कुठल्या पण म्हणजे महाराष्ट्रातल्या कुठल्या पण गावाला जायचं असेल तर आम्हाला मांजरी अंकली एकसंभाकडून फेरी घालून ता जायला लागत होतं पण हे ब्रिज चालू झाल्यानंतर आम्हाला इथल्यातलं जवळ म्हणजे तासन तास मोडायचं तर फक्त काही वेळा मिनटामध्ये आम्ही जाऊ शकतो आणि त्यामुळे आमच्या वेळेची पण बचत होणार आहे आणि आमच्या गाडीमधल्या पेट्रोलची पण बचत होणार आहे प्रकाशांना आणि गणेशनांनी भरपूर विकास विकासकामे केलेली आहेत आमच्या येडूर गावामध्ये गावटांमधील शाळेचं काम तसेच सोसायटीचे काम सगळं खूप आलेलं आहे आणि अशा नेत्यांचा मनपूर्वक आभार म्हणते करावी कमीच आहेत आणि मानाविक आभारही कमीच आहेत आणि अशा नेत्यांना असे नेते फक्त अशा कोट्यावधींची कामे फक्त असे नेतेच करू शकतात ने आणि अशा नेत्यांना एकदा नाही तर प्रत्येक वेळेला निवडून आणणं गरजेचं आहे आणि त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि त्यांच्या पुढील अशा खूप खूप शुभेच्छा देते दे आणि मी माझे दोन शब्द संबोधित जय इवतीन दिवस येडूर मत कल्लो फ्रिज फ्रिज कम बांधारा ही पूर्ति नम नेतार श्री प्रकाश हुक्केरी गणेश हुक्केरी इवर ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದ ವತಿಯಿಂದ ಮೂವತ್ತೆರಡು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಗಳಲ್ಲಿ ಈ ಬಾಂಧವಾರನ ನಿರ್ಮಿಸಿದ್ದಾರೆ ಅದನ್ನು ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಲೋಕಾರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾರೋ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ ಇವತ್ತು ಕಲ್ಲೋಳೂರು ಮಿಜ್ಕಾಂ ಬಾಂಧಾರ ಸಂಪೂರ್ಣ ತಯಾರಾಗಿದೆ ಮುಂದ ಒಂದು ಇನ್ನೊಂದು ಎಂಟು ದಿವಸದಲ್ಲಿ ಇದನ್ನ